बेघर एक कुटुंब होतं उरुणकर, जे इस्लामपूर शहरामध्ये होतं, तर त्यांना फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून अगदी 2-2.5 लाखाचं घर त्या ठिकाणी बांधून पूर्ण केले. म्हणजे हे आपली माणसं फाउंडेशन पूर्ण तळागाळातल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचून मग विद्यार्थ्यांना कुठेतरी कार्यक्रम घेऊन आज आपण जरी हे देत असलो की ते तर आपण प्रत्यक्षात त्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्या प्रत्यक्षात घरी जाऊन त्यांची असणारी परिस्थिती बघून मग ज्यांना वडील नाही किंवा आई आहे, मग त्यांना कुठे आपल्याला जॉबला लावता येईल का?
नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
दिवाळीनिमित्त गरजूंना फराळ वाटप, साडी वाटप, काही दिवाळीच्या साहित्याचं वाटप हे केवळ आणि केवळ इस्लामपूर परिसरातल्या दानशूर व्यक्तींच्या, व्यापाऱ्यांच्या, उद्योजकांच्या, वकिलांच्या, अशा अनेक सामाजिक जाणीव असणाऱ्या लोकांच्या सहकार्यातनं एक छोटासा उपक्रम आज आपण इथं सद्गुरू आश्रमशाळेमध्ये आयोजित केलेला आहे. या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आदरणीय आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, या संस्थेचे, या संकुलाचे प्रमुख आदरणीय एकनाथराव जाधव तात्या, त्याचबरोबर इस्लामपूर पोलीस स्टेशनचा कार्यभार ज्यांनी नुकताच हाती घेतला आहे ते सोमनाथ वाघ साहेब, पोलीस इन्स्पेक्टर, इस्लामपूर पोलीस ठाणे.
मनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे.
दे सकलांना सकलांचा ध्यास रे.
या विश्वाची आम्ही लेकरे.
या आपली माणसं फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्या पुढाकारानं म्हणता येईल किंवा ज्यांचा खरा रोल महत्त्वाचा ज्यांचा आहे ते महाराज, उपस्थित सर्व या ठिकाणी माता भगिनी, बालगोपाल. खरं तर मी या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणे म्हणून मला येण्याचा मान शिंदेसाहेब तुम्ही दिला, त्याबद्दल आपल्या फाउंडेशनचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. कारण माझा तसं काही
हसू दे अन करुणा झरू दे,
घे हृदयाशी सपनांची पाखरे.
या विश्वाची आम्ही लेकरे.